News Maharashtra K9, आवाज जनतेचा. नमो महारोजगार मेळाव्यातून तरुणाईला स्वतःचे आणि राज्याचे भविष्य घडवण्याची एक मोठी संधी मिळाली, असे सांगतानाच बारामती येथे आयोजित या मेळाव्यातून 25,000 युवांना रोजगार मिळेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. बारामती शहर हे एक विकासाचे प्रारूप मॉडेल आहे, असेही यावेळी ते म्हणाले. विद्याप्रतिष्ठानच्या मैदानावर कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या वतीने आयोजित पुणे विभागस्तरीय नमो महारोजगार मेळाव्याच्या उद्घाटनाप्रसंगी ते बोलत होते. यावेळी बारामतीतील विविध विकास कामांतर्गत बऱ्हाणपूर येथील पोलीस उपमुख्यालय, बारामती बस स्थानक, अपर पोलीस अधीक्षक, वाहतूक शाखा, बारामती पोलीस ठाणे तसेच पोलीस वसाहतींचे उद्घाटन, पोलीस वाहनांचे लोकार्पणही मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उद्योग मंत्री उदय सामंत, कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा, ज्येष्ठ खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, आमदार दत्तात्रय भरणे आदी उपस्थित होते. मेळाव्यात तरुणाईला मार्गदर्शन मिळेल आणि रोजगारही उपलब्ध होईल. यापूर्वी नागपूर, लातूर, अहमदनगर येथे मेळावे झाले असून बारामती येथे आयोजित हा मेळावा सर्व विक्रम मोडणारा असून यातून 25,000 युवांना रोजगार मिळेल, असेही मुख्यमंत्री म्हणाले. बारामती शहर विकासाचे मॉडेल. बारामती शहर एक विकासाचे प्रारूप मॉडेल आहे. शहराच्या विकासात शरद पवार, अजित पवार यांचे मोठे योगदान आहे. विकास कामे करताना सर्व कामे वेळेत आणि दर्जेदार व्हावीत, हा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा कटाक्ष असतो. आज उद्घाटन झालेल्या प्रकल्पांच्या दर्जात कुठेही तडजोड झाली नाही हे दिसून येते. 1,60,000 रोजगार दिले. राज्यात यापूर्वी नोकर भरती बंद होती. या शासनाने 75,000 रोजगार देण्याचे लक्ष्य ठेवले होते. त्या तुलनेत 1,60,000 रोजगार दिले आहेत. विविध नोकर भरती सुरू असून 22,000 पोलिसांची भरती, 30,000 वर शिक्षकांची पदे भरण्यात येत आहेत. त्यात मराठा समाजाला आरक्षण दिलेले समाविष्ट आहेत, असेही मुख्यमंत्री म्हणाले. शासन आपल्या दारीमध्ये 2 कोटी 60 लोकांना लाभ. शासन आपल्या दारी हा देखील राज्य शासनाचा लोकाभिमुख उपक्रम असून विविध योजना शासन निर्णय असताना तसेच लाभार्थी असतानाही शासकीय कार्यालयात जाण्याची कटकट नको म्हणून लाभ सोडून देणाऱ्या नागरिकांना लाभ देण्यासाठी उपक्रम राबवण्यात आला. यात एकाच छताखाली गरिबांना घरांचा, महिला बचत गट, शेतकऱ्यांना mini tractor, power tiller, drone, harvester आदी अनेक लाभ दिले. या कार्यक्रमातून 2 कोटी 60 लाख लोकांना विविध लाभ देण्यात आले. प्रधानमंत्री कौशल्य विकास कार्यक्रमात राज्याचे पूर्ण योगदान. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तरुणाईला थेट नियुक्तीपत्रे देण्याच्या कार्यक्रमाअंतर्गत जवळपास 10 लाख युवकांना नोकऱ्या देण्याचे लक्ष्य ठेवले आहे. राज्य शासनही यात कुठेही कमी पडणार नाही. प्रधानमंत्री कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत 1 कोटी 40 लाख विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिले जात आहे. नवीन शिक्षण धोरणामधील अभ्यासक्रमातही कौशल्य विकास अभ्यासक्रमांचा समावेश करण्यात आला. याशिवाय मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेतून रोजगार देणारे हात निर्माण करण्याचाही शासनाचा प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. गेल्या 2 वर्षात दावोस येथे जवळपास 5 लाख कोटींचे सामंजस्य करार झाले असून यातून 4 ते 5 लाख रोजगार निर्माण होणार आहेत. बारामती विकासाचे मॉडेल पोलीस हा कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम करत असतात. सणवार, उत्सव, आंदोलने आदी कालावधीत ऊन, पाऊस, वाऱ्यामध्ये रस्त्यावर उभा असतो. म्हणून त्यांच्याकडून चांगल्या कामाची अपेक्षा करत असताना त्यांना दर्जेदार सुविधाही दिल्या पाहिजेत. त्या बारामतीतील या पोलीस वसाहतीत दिल्या आहेत. राज्यातील सर्व बसस्थानके सर्व सोयीसुविधायुक्त अशी सुसज्ज बस पोर्ट करून प्रवाशांना सर्व सोयीसुविधा देण्याचा शासनाचा प्रयत्न असून बारामतीमध्ये राज्यातील पहिले मॉडेल बसस्थानक झाले आहे. राज्यातील शासकीय इमारती बांधताना बारामतीच्या इमारती समोर ठेवणार देवेंद्र फडणवीस. बारामतीचे बस स्थानक एखाद्या विमानतळासारखे वाटावे असं आहे. तसेच येथील पोलीस ठाणे, पोलीस उपमुख्यालय, पोलिसांकरिता इमारती या सरकारी बांधकामासारखे न दिसता या एखाद्या कॉर्पोरेट कंपनीच्या कार्यालयासारखे वाटते. अतिशय सुंदर इमारती झाल्या असून बारामतीच्या वैभवात भर घालणाऱ्या वास्तूचे आज उद्घाटन करण्यात आले. राज्यात इमारती बांधण्यासाठी या इमारतीचा आधार घेण्यात येईल, अशा शब्दांमध्ये उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी बारामतीतील विकास कामांचे कौतुक केले. शासकीय कार्यालये चांगली असली पाहिजेत आणि अधिकाऱ्यांमध्येही लोकाभिमुखता असली पाहिजे. अशा कार्यालयात अधिकारी आणि कर्मचारी चांगले काम करून नागरिकांच्या तक्रारी दूर करण्याचं काम करतील, असा विश्वास उपमुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, एकीकडे उद्योगांना मनुष्यबळाची असलेली आवश्यकता लक्षात घेऊन आणि विद्यार्थ्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची गरज लक्षात घेऊन नमो महारोजगार मेळाव्याचे आयोजन निर्णय घेण्यात आला आहे. मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी मिळणार असून त्यांच्या हाताला काम देण्याचा हा उपक्रम आहे. रोजगार मेळाव्यात रोजगार मिळालेल्या उमेदवारांनी चांगले काम करावे. नागपूर येथे आयोजित पहिल्या नमो महारोजगार मेळाव्यात 11,000 तरुणाला रोजगार मिळाले असून त्यापैकी काहींना 50 लाखांपर्यंत पॅकेज मिळाले. मोठ्या प्रमाणात उच्च वेतनाच्या नोकरीपासून ते 10वी शिक्षण घेतलेल्या तरुणाला रोजगार मिळाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकाराने पश्चिम महाराष्ट्राचा नमो महारोजगार बारामती येथे आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात 55,000 पेक्षा अधिक पदे अधिसूचित करण्यात आली असून 36,000 अर्ज प्राप्त झालेत. उद्यापर्यंत आणखीन अर्ज येतील. या रोजगार मेळाव्यात उमेदवारांना त्यांच्या कौशल्याप्रमाणे रोजगार मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताची अर्थव्यवस्था 10व्या स्थानावरून 5व्या स्थानी आणली गेली असून येत्या 3 ते 4 वर्षाच्या काळात जगातील तिसऱ्या अर्थव्यवस्था करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. याकरिता प्रशिक्षित मनुष्यबळाचे महत्त्व लक्षात घेऊन अर्थसंकल्पात राज्यात 2000 प्रमोद महाजन कौशल्य विकास केंद्र उघडण्याचे जाहीर केले. या माध्यमातून तरुणांना कौशल्य प्रशिक्षणाचे कार्यक्रम राज्य सरकारने हाती घेतलेत, असेही श्री फडणवीस म्हणालेत. बारामती तालुका राज्यात पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी प्रयत्न करणार, अजित पवार. उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले, बारामतीच्या वैभवात भर घालणाऱ्या चार सुंदर इमारतींचे आज लोकार्पण करण्यात आले. पोलीस उपमुख्यालयाच्या इमारतीसाठी 132 कोटी रुपये, पोलीस वसाहतीसाठी 75 कोटी रुपयांचा खर्च आला. बारामतीचे नूतन बस स्थानक महाराष्ट्रातील क्रमांक 1चे बस स्थानक आहे. खूप चांगल्या दर्जाची कामे झाली आहेत. विविध विकास कामांसाठी निधीची देखील कमतरता कमी पडू दिली जाणार नाही. पोलीस विभागाला पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. आज 39 वाहनांचा लोकार्पण सोहळा पार पडला. त्यात 14 महिला वाहन चालक आहेत. महिलांना देखील संधी प्राप्त करून दिली जाते. महाराष्ट्रात बारामती हा क्रमांक 1चा तालुका येण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले. राज्याने जर्मनीबरोबर एक करार केला असून त्यांना 5 लाख कुशल मनुष्यबळाची आवश्यकता आहे. त्यासाठी मनुष्यबळ कौशल्य प्राप्त करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आजच्या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून अधिकाधिक उमेदवारांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत. कृषीमूल शिक्षण संस्था, ITI तसेच मालेगाव येथील शासकीय ITI येथे विविध 15 ते 30 दिवसांचे कौशल्य विकास अभ्यासक्रम राबवण्यात येणार असून विद्यार्थ्यांना त्यातून रोजगार मिळू शकणार आहे, असेही उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले. बेरोजगार तरुणांना रोजगार देण्यासाठी कौशल्य विभाग कटिबद्ध, मंगल प्रभात लोढा. श्री लोढा म्हणाले, महाराष्ट्रात प्रथम नागपूर येथे रोजगार मेळाव्याचं आयोजन केले होते. त्या रोजगार मेळाव्याला चांगला प्रतिसाद मिळाला. बारामती येथील रोजगार मेळाव्यात उद्योजकांनी 55,557 रिक्त पदे अधिसूचित केली आहेत. या ठिकाणी 254 उद्योजकांनी सहभाग घेतला असून 38,744 उमेदवारांनी नोंदणी केली. या व्यतिरिक्त ऑनलाईन नोंदणी देखील मोठ्या प्रमाणात झाली. या वर्षीच्या अर्थसंकल्पात कौशल्य विभागासाठी भरीव तरतूद केली. त्याच्या माध्यमातून राज्यातील 1000 महाविद्यालयात नोकरीच्या दृष्टीने 3 महिन्यांचे कौशल्य विकासाचे कोर्स सुरू करण्यात येतील. राज्यातील बेरोजगार तरुणांना जोपर्यंत रोजगार मिळत नाही तोपर्यंत कौशल्य विभाग विविध प्रशिक्षणाच्या माध्यमातून नोकरी देण्यासाठी प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही त्यांनी दिली. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या आयुक्त निधी चौधरी म्हणाल्या, विभागाच्या वतीने युवक युवतींच्या पंखांना बळ देण्याचं काम करतो. 2000 ठिकाणी प्रमोद महाजन कौशल्य विकास केंद्रे उभारण्यात येणार असून सहा ठिकाणी आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास केंद्रांची उभारणी करत आहोत. पहिला नमो महारोजगार मेळावा 10 डिसेंबर नागपूरला केला होता. त्याची फलश्रुती म्हणून तीन महसुली विभागात आयोजित मेळाव्यात 40,000 मुलांना रोजगार देण्यात आला, अशी माहिती त्यांनी दिली. ज्येष्ठ नेते श्री पवार म्हणाले, विद्यार्थी रोजगाराची गरज लक्षात घेऊन राज्यात नमो महारोजगार मेळाव्याच्या माध्यमातून राज्य शासन प्रयत्न करीत आहे. विद्याप्रतिष्ठानच्या माध्यमातूनही गेल्या 3 वर्षात सुमारे 2500 विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. कार्यक्रमाला विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे महाव्यवस्थापक मनोज कुसेकर, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, क्रीडा आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण आदी उपस्थित होते. News Maharashtra K9 प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.